पनवेल महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आपण पाहतो की सर्वच पक्ष, महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, आपापल्या कामाला लागलेले आहेत. उमेदवार कोण असेल ह्याची छाननी, याचा अंदाज, याची चाचपणी सर्वच पक्ष करतायत. पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये महाविकास आघाडी मोठ्या ताकदीनं एकत्र लढण्याचा निर्धार करून निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा देखील मोठ्या ताकदीनं मैदानात उतरलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे खारघर शहराचे अध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे आपल्यासोबत आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
एकूणच महानगरपालिका निवडणुकीचं वातावरण अतिशय तापलेलं आहे. खारघर शहराचे अध्यक्ष म्हणून आपण कसं पाहताय, काय असेल महाविकास आघाडीची भूमिका?
नमस्कार सर्वांना. देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराचा वारसा एकनिष्ठेने पुढे नेणारे आमचे प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब, तसेच मला नेहमी मोठ्या ताईसारखं मला पाठबळ देणारे आमच्या भावनाताई घाणेकर प्रदेश उपाध्यक्षा, तसेच आमच्या पनवेल शहर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक पनवेल महानगरपालिका सतीशजी पाटील साहेब यांचं मला मोलाचं मार्गदर्शन नेहमीच लाभलेलं असतं. येऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष मोठ्या ताकदीने या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष, प्रमुख घटक पक्ष म्हणून आम्ही या निवडणुकीकडे पाहतोय.
शिंदे साहेब, आपण पाहतोय की प्रभाग क्रमांक 6 मध्ये साधारणतः महाविकास आघाडीचा एक प्रमुख दावेदार किंवा उमेदवार म्हणून आपल्याकडे पाहिला जात आहे, कसं पाहताय तुम्ही एकूणच?
हा, मी आता खारघरमध्ये जवळपास सेक्टर 15मध्ये 20 वर्षापासून वास्तव करतोय. इथल्या मूलभूत प्रश्न मला पूर्णपणे जाण आहे त्याची, आणि ठीक आहे, यामागे मी कधी लढण्याची तयारी केली नव्हती, पण यावेळी मी या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेन.
उमेदवारी आपल्याला दिलेली आहे का किंवा देऊ केलेली आहे? शेवटी महाविकास आघाडी तुम्ही एकत्र लढणार आहात.
पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढणार आहोत. उमेदवारीचं असं काही निश्चित कोणाचीही झालेली नाही आहे. जो काही उमेदवारीबद्दलचा निर्णय, अंतिम निर्णय असेल ते महाविकास आघाडीचे पक्षश्रेष्ठी घेतील.
साधारणतः प्रभाग क्रमांक 6 मध्ये किंवा एकूणच खारघर मध्ये कोणकोणत्या प्रश्नांच्या मुद्द्यांवरती आपण निवडणूक लढाल?
प्रमुख मुद्दा म्हटलं तर प्रभाग 6 मध्ये किंवा पूर्ण खारघरभर रस्त्याची फार दैनंदिन अवस्था आहे, पाण्याचा फार मोठा प्रश्न आहे, खारघर हे दिवसेंदिवस खारघरची दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत चालली आहे, पण तसं पाण्यासाठी कोणत्याही पद्धतीचं नियोजन आज अजून नाही आहे. बऱ्याचशा समस्या आमच्याकडे येतात की आम्हाला पाण्याचा फार तुटवडा पडतो. तसेच युवकांना बेरोजगारी हा फार मोठा प्रश्न आहे. आता ज्या परिसरात मी राहतो तिथे बरेचसे युवक आहेत की त्यांना रोजगार नाही आहेत. मग छोटी मोठी कामं करून ते कसे घर चालवतात. त्यासाठी मला युवकांसाठी रोजगार हा माझा प्रमुख मुद्दा राहील. पाण्याचा प्रश्न, रस्ते, असे अनेक अनेक नाले, गटारे, भरपूर प्रश्न आहेत खारघरमध्ये आणि ते मूलभूत प्रश्न सोडवणं फार गरजेचं आहे. त्याचं प्रतिनिधित्व मला करायचं आहे, म्हणून मी या निवडणुकीसाठी निवडणूक लढण्याचा निश्चय केला आहे.
धन्यवाद. साधारणतः ह्या मतदारांना प्रभाग क्रमांक 6 मध्ये मधील जे मतदार आहेत किंवा खारघर शहराचे अध्यक्ष म्हणून मतदारांना आपण काय आवाहन कराल?
खारघर शहराचा अध्यक्ष म्हणून मी खारघरवासियांना एकच सांगतो की ठीक आहे, निवडणुका आले की लोक येतात, वेगवेगळ्या आश्वासनांची खैरात वाटतात, पण खरंच निवडणूक झाल्यापासून तुमचा प्रतिनिधी तुम्हाला किती भेटला, त्याने तुमचं काय काम केलं, हे बघूनच, उमेदवार पाहूनच मतदान करावं. तसेच आता प्रभाग 6ची रचना मला वाटतं केंद्रीय विहार सेक्टर 11, वास्तू विहार सेक्टर 15, 16 अशी झालेली आहे. आणि या प्रभागामध्ये बऱ्यापैकी मोठा जनसंपर्क माझा आहे. त्यामुळे काही लोकांना वाटतं की अरे प्रभाग बदलला आता हे फार डिफिकल्ट आहे, पण माझ्यासाठी हा सोन्याचा प्रभाग म्हणून मी मानतो आज.
धन्यवाद. हे होते ज्ञानेश्वर शिंदे, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खारघर शहराचे अध्यक्ष आहेत. महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढू आणि लोकांचे मुद्दे, प्रश्न घेऊन लोकांसमोर जाणार आहोत आणि ते सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. प्रभाग क्रमांक 6 मधून मी निवडणुकीच्या मैदानात उतरतोय, पण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, बेरोजगारांना, युवकांना रोजगार देण्यासाठी हा माझा निर्धार आहे, असा विश्वास यावेळेस ज्ञानेश्वर शिंदे यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.